सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे दहा प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेले आहेत. या दहा प्रॉपर्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ to be H K flat विक्रीसाठी आलेला आहे. किंमत पंचेचाळीस लाख रुपये. तसेच दुसरी प्रॉपर्टी एल आय सी कॉलनीमध्ये to be H K flat विक्रीसाठी आलेला आहे. किंमत पस्तीस लाख रुपये. औसा रोड नंदी स्टॉप छत्रपती शिवाजी शाळेच्या जवळ to be H K flat विक्रीसाठी आलेला आहे. किंमत अठ्ठेचाळीस लाख रुपये. ज्यांना हायवेला हॉस्पिटल तसेच हॉटेल किंवा आपल्या व्यवसायासाठी चार हजार स्क्वेअर फूट खुला प्लॉट हवा असेल तर आपल्याकडे आहे. या खुल्या प्लॉटची किंमत साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट अशी असणार आहे. एल आय सी कॉलनीमध्ये ज्यांना नवीन to B H K flat घ्यायचा असेल तर त्याची किंमत पंचावन्न लाख अशी सांगण्यात आलेली आहे. कातपूर रोडला चौदाशे स्क्वेअर फूटचा सात पाणी एन खुला प्लॉट घ्यायचा असेल तर त्याची किंमत तीन हजार रुपये स्क्वेअर फूट. कातपूर रोड बावगे आप्पाच्या डी फार्मसी कॉलेजच्या जवळ बासष्ट बाय बेचाळीस सात पाणी एन खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. ज्यांना जेवढा पाहिजे असेल तेवढा आपण घेऊ शकतात. या प्लॉटची किंमत अडतीसशे रुपये स्क्वेअर फूट. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ नवीन शाहू कॉलेजच्या बॅक साईडला हजार स्क्वेअर फूट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. किंमत सात हजार रुपये स्क्वेअर फूट. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच माझी वास्तु माझी वास्तू ऑफिसच्या बॅक साईडला हजार स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. किंमत सहा हजार रुपये स्क्वेअर फूट. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच माझी वास्तु माझी वास्तू ऑफिसच्या समोरच्या साईडला जो रिंग रोड आहे तिथून जवळच बावीसशे पन्नास स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. किंमत बेचाळीसशे रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारच्या या प्रॉपर्टी होत्या. ज्यांना या प्रॉपर्टीच्या जवळपास ज्या ग्राहकांचे बजेट असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण या प्रॉपर्टी लवकरात लवकर पाहून बुक करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.